आज दैव शिवछत्रपतींना मानवंदना करून आज खऱ्या अर्थाने आपण सर्वजण आपले नवनिर्वाचित जिल्हा अध्यक्ष प्रदीपदादा कंद, जे जिल्हा परिषदेमध्ये ज्यांनी खूप चांगला ठसा उमटवला, चांगलं काम उभं केलं, असे उपाध्यक्ष म्हणून, अध्यक्ष म्हणून आणि PDC बँकेवर देखील ते आता आहेत. या ठिकाणी जुन्नर तालुका संघटनात्मक बैठक घेण्यासाठी त्यांनी निवडलं की पहिलं मी ओझरला येणार आणि विघ्नहर्त्याचं दर्शन करणार, त्याच्यानंतर इथे मिटिंग जुन्नर तालुक्याची घेणार आणि माझ्या कामाची सुरुवात करणार. आणि इतक्या तत्परतेने त्यांनी सगळीकडे आता 1 वाजता त्यांची मंचरला मिटिंग आहे, म्हणजे आंबेगावची मिटिंग आहे, त्या तालुक्यात जाणार आहे. आपल्याला चारी मंडळं एकत्रित घेऊन आजची मिटिंग झाली, परंतु भविष्यकाळात मी सांगू इच्छिते या ठिकाणी ताराचंद कराळे आहेत, त्याचप्रमाणे युवांचं नेतृत्व करणारे आपले सातव भाऊ आहेत, या ठिकाणी असणारे कथे, डॉक्टर कथेंना बोलायला दिलं असताना खूप छान बोलतात आणि त्यांचा इतका अभ्यास आहे, प्रचंड अभ्यास आहे. आणि सगळ्या तालुक्यात म्हणजे दादा प्रत्येक तालुक्यात त्यांचं काम आहे, फार मोठं काम आहे. डॉक्टर म्हणून त्यांचं असणारं काम फार मोठं आहे. या ठिकाणी बजरंग दलामध्ये चांगलं काम करणारे आपले अण्णा आहेत. अण्णा म्हटले की खैरे अण्णा की यांच्या पाठीमागे ती ताकद आहे आणि ते सतत त्याच कामामध्ये असतात. या ठिकाणी मला सांगायचं आहे की आत्ताच भगवान शेट्टी जसं सांगितलं ते देखील या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. या ठिकाणी माजी नगराध्यक्ष अनिलजी मेहर असतील, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थितामध्ये आपल्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक म्हणून काम पाहणार जनाभाऊ असेल, आमचे गांजळेजी असतील, गांजळेताई असतील, या ठिकाणी डोंगरेताई असतील, आपल्या मेहरताई असतील, या गावच्या सरपंच, त्याचप्रमाणे उपस्थित ज्या संघटना चालवतात आणि आदिवासी विभागामध्ये त्यासुद्धा आपल्या सगळ्या मैत्रिणींना घेऊन आल्या आहेत, त्या आपल्या जोशीताई असतील, त्याचप्रमाणे हंडेताई ज्या सतत त्यांना खूप आवड आहे, म्हणजे कोणाचं पाठिंब्याची वाट नाही बघत, पण त्यासुद्धा तितक्या लढाऊ प्रवृत्तीच्या आहेत. या ठिकाणी माझ्या गावच्या सरपंच, त्याचप्रमाणे उपसरपंच, त्या ठिकाणी सदस्य त्या देखील या ठिकाणी उपस्थित झाले आहेत आणि अनेक सरपंच उपसरपंच या ठिकाणी मोठ्या संख्येने आहेत. कारण प्रत्येकाचं नाव घेतलं तर आता आमच्या महिला जशा कशा एवढं सगळं काम सोडून इथे येतात आणि त्यांची अपेक्षा असते की बाबा किमान आपला उल्लेख होतो का, आपल्याला कोणी विचारात घेतं का, आपण सरपंच आहोत, सदस्य आहोत. तशाच पद्धतीने तुमच्यामध्ये सगळे मातबगर आहेत. या ठिकाणी गुंजाळवाडी कधीच मागे नसते, कायम ती पुढे असते. कारण कधी आवाज दिला की अशोक शेठ असतील, आमचे रमेश ढवळे असतील, चेअरमॅन असतील, पाटील आलेत, म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने ते एकजूट दाखवतात. तसंच आता पाहिलं की बापू कुमकर आहेत या ठिकाणी, त्यांच्यासोबत राजू कुमकर आहेत, आमचा मोहनभाऊ मटाले, हे सगळे कार्यकर्ते, भरत मोरे, हे खूप लांबून, म्हणजे तुम्ही जर त्या गावांमध्ये गेलात तर तुम्ही परत जाताना 10 वेळा विचार कराल. या ठिकाणी सरपंच हडसर आणि ही गावं का तर खूप लांब आहेत, म्हणजे कधी जर दादानी दौरा काढला तर अर्ध्या दौऱ्यातून बाहेर येतील. इतकी प्रचंड आदिवासी विभागामध्ये 65 गावांमध्ये जर आपण घुसलो तर तिथे एक दिवसात एक गणसुद्धा होणार नाही अशी परिस्थिती असते. परंतु तिथून अगदी नाणेघाटापासून जर आमचा प्रत्येक कार्यकर्ता या ठिकाणी उपस्थित राहण्याचा त्याने प्रयत्न केलेला आहे, त्याचा मला आनंद आहे. परंतु दोन गटामध्ये जी कमतरता जाणवते ती नक्कीच आहे, कारण इतकं चांगलं काम करणारं आपण महेंद्र भाऊला म्हणतो, पंडितला म्हणतो, पण खरोखरच आज त्या विभागामध्ये सगळ्यात पहिली घोषणा आम्ही महेंद्राची केली जिल्हा परिषदेला. जसं नगरपालिकेमध्ये सुद्धा आम्ही काही लोकांना सांगितलंय, कारण जिल्हा परिषद पंचायत समिती आल्या, नगरपालिका आल्या, आणि म्हणून जसं आमचा नितीन त्याच्या वार्डामध्ये गेलो की तो मोठ्या रुबाबात सांगतो, पिंपळवंडीमध्ये तो बघत नाही कोण समोर आहे, राष्ट्रवादीचा आहे का मनसेचा आहे, हे लढाऊ प्रवृत्ती आहे, त्यामुळे तिथे काम चांगल्या पद्धतीने होतो. या ठिकाणी ज्या पद्धतीने तरुण काम करतायत, नारंगावमध्ये जसं जी तरुण मंडळी आहे ती सुद्धा उपस्थित आहे, या ठिकाणी माझ्या विभागातली सुद्धा मंडळी उपस्थित आहे. मोहनभाऊ संगती तिकडून आलेली लोक आहेत, पण मोहनभाईची बायकोने आली, कारण तिच्यामध्ये पण एवढी ताकद आहे की तिने सरपंचपद भले नाही निवडून आली, पण तिने ज्या प्रवृत्तीने लढवलं आणि तिच्यावर ज्या महिलांचे संघटन पाहिलं, हे संघटन फार महत्त्वाचं आहे. तुमच्याबरोबर कोणी एकला चलोची भूमिका नाही पाहिजे, आपल्यासोबत आपल्या जीवाभावाची लोकं असली पाहिजे, मैत्रिणी पाहिजेत, आणि ती तिच्यामध्ये प्रवृत्ती आहे. या ठिकाणी अनेक लोकांचा मी उल्लेख करू शकते. आमचा अरुण कसा असे ना, फाटका असला तरी कार्यकर्ता नेटका असला पाहिजे. मते भरत सुद्धा तसाच आहे. आता बघा तो चॅनल लावून सगळीकडे ती प्रसिद्धी करेल. परंतु अशी प्रवृत्ती, जसं शुभमला मी सांगते की बाबा कोपरे, मांडवे, मुथाळणे त्या परिसरामध्ये सुद्धा आपल्या प्रत्येक गावातले कार्यकर्ते जे आहेत ते पंडितच्या माध्यमातून त्या ठिकाणी जाऊन, कारण पंडितला वाटतं जसं नानांनी सांगितलं की आपण एका जागी बसलं की सगळं होईल, असं न करता आता आपल्याकडे वेळ नाही आहे, आता आपल्याला निवडणुका लढायच्या आहेत आणि त्या लढायच्या आहेत म्हणजे काय, नुसतं उभं राहण्यासाठी नाही तर निवडून येण्यासाठी लढायच्या आहेत. आणि निवडून यायचं असेल तर नगर परिषद असेल किंवा जिल्हा परिषद असेल किंवा पंचायत समिती असेल, आलं का लक्षात, तर नगरपालिकेमध्ये सुद्धा आपल्याला खत्री जास्त त्रास घ्यावा लागेल सचिन, तुला सांगते, कारण असं नाही चालणार.
की आपण फक्त कार्यक्रमापुरते आहोत, आपण सगळ्यांशी मैत्री करतो, पण आपला पक्ष जेव्हा येतो त्यावेळी आपण त्या पद्धतीने पक्षाच्या बांधिलकी आपण मांडली पाहिजे. आणि हेच प्रत्येक वेळेला जे आज आम्ही तरी इतक्या व्यवस्थित सांगतोय, पण तुम्हाला सांगते की बावनकुळे साहेब किंवा देवेंद्रजी जसं आता सांगितलं त्यांनी की इथे मिटिंग झाली की त्यांनी ठरवलेलं आहे, गेल्या महिन्यापासून सुरुवात झालेली आहे की आमच्या मिटिंगमध्ये काय काय निर्णय झाले ते ताबडतोब आपल्या सगळ्यांच्या मोबाईलवर येतात. लक्षात आलं का की आपल्याकडून जे मोबाईल नंबर घेतले आशिष भाऊ, आपल्याकडनं त्यांच्याकडे सगळा डाटा आहे, देशाचा डाटा आहे, बरोबर आहे. आणि त्या डाटामुळे राज्याचा डाटा जो त्यांच्याकडे गेला आहे, मग लाडक्या बहिणीच्या माध्यमातून असेल, या ठिकाणी आपल्या माध्यमातून असेल, त्याच्यावर ताबडतोब येतो. तर खरंच दादा आपल्याला एकच केलं पाहिजे की चारही तालुक्यामध्ये ही सिस्टम आणली पाहिजे. ही सिस्टम आली ना की निश्चितपणाने प्रत्येक तालुक्यात कोण काय करतंय, कारण कसं असतं की मी काय करतो ते माझा नेता पाहतोय याचा आनंद वेगळा असतो. बावनकुळ्यांना मी एखादी बातमी पाठवली किंवा ते लगेच टिक करतात, ठीक आहे, ते खाली त्यांनी बघितल्यानंतर एक समाधान, कारण आपल्या नेत्याने आपला छोटा किंवा मोठा कसाही कार्यक्रम असू दे तो पोचला तर त्याचा आनंद जास्त वेगळा आहे. आणि कोणी लाईक करत नाही हो. जसं आज तुम्ही बघता की मोबाईल हातात घेतला की प्रत्येक इंडिव्हिज्युअल महिला सुद्धा काही एखादी पाक कला करत असेल तर ती सांगते मला लाईक करा, मला सबस्क्राईब करा. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीची आज काळाची गरज आहे. आणि म्हणून या ठिकाणी गणेश भाऊला सांगू इच्छिते की तरुणांचं नेतृत्व करताय तुम्ही, तर आज सगळ्या तरुणांना तालुक्याच्या तुम्ही सगळ्यांनी तरुणांनी बांधलं पाहिजे. मग रोहित असेल, तुम्ही असेल, तुमची एक संघटना तयार झाली पाहिजे आणि एक असं चॅनल झालं पाहिजे की त्या चॅनलवर भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता कुठे ना कुठे काम करतो, तो कोणा ना कोणाशी तरी गरजेला उभा राहतो. तर ते लगेच ॲक्सिडेंट झाला तर आम्हाला फोन येतो. आता परवाचा ॲक्सिडेंट बवड्यांचा जो झाला, ती महिला जाग्यावर खलास झाली. आम्ही ताबडतोब बसून 2 तास प्रयत्न करून, म्हणजे ती डेड बॉडी एकीकडे कशी PM करून पाठवायची आणि दुसरीकडे कसं तो माणूस वाचवायचा, तो त्यासाठी जे प्रयत्न झाले, तुमच्या तिथेच झाली घटना, बरोबर. मग एवढी आपण पळापळ करतो, पण त्याची परिस्थिती नाही आहे ना. तुम्ही काहीही सांगितलं तर आम्ही करतो, कोणतंही काम सांगितलं, कारण सह्याद्रीला धडक घ्यायची तरी कार्यकर्त्यासाठी ताईची तयारी असते. पण माझं म्हणणं आहे की तुम्ही कमीत कमी ती पोचवा ना लोकांपर्यंत, की ते पोचलं पाहिजे. आपण आपल्या नेत्यांची प्रत्येक कामं मग वरपासून खाली आज मोदी जे करतायत हे जर तुम्ही सांगितलं तर जगाच्या पाठीवर असा नेता होणं नाही, हे आपण सगळ्यांनी जगाने मान्य केलंय. आपण करतोय पण मनातल्या मनात करतोय, आपण समजतोय. आजची वेळ अशी आहे की लोक तुमच्याकडे येऊ इच्छितात. मला माहिती आहे की माझ्याकडे सुद्धा याद्या आहेत, पण त्यांची जी इच्छा आहे की मोठ्या नेत्यांबरोबर आमचं एकदा तुम्ही भेट घालून द्या, तर आपण घालू शकत नाही. कारण इथे जर देवेंद्रजी आले असते त्या पोलीस स्टेशनच्या उद्घाटनाला तर कदाचित इतके प्रवेश झाले असते की ती प्रवेश आपल्याला म्हणजे करणं शक्य नव्हतं. परंतु आम्ही अजूनही शांत आहोत की कधीतरी आम्हाला ही संधी मिळेल आणि त्या संधीचा लाभ घेत असताना अनेक, आणि त्याच्यामध्ये अगदी गणेशने सुद्धा सांगितलं, गणेश भाऊ मला म्हटला की ताई आपल्याला मोठ्या प्रमाणात येणाऱ्या लोकांना घ्यावं लागेल, कारण आता मला माझ्याकडे येणारा माणूस काय म्हणतो की आम्ही का येणार आहोत, कारण आम्हाला माहिती आहे आमचं भविष्य कुठे आहे, ते भारतीय जनता पार्टीमध्ये आहे. कारण भारतीय जनता पार्टीला आता कोणी 15 वर्ष हलवू शकत नाही. अरे टाळ्या तर जोरात वाजवा, म्हणजे तुमच्या सर्वांच्या सकाळपासून जर आळस असा आला असेल तर तो दूर होईल. आता प्रदीप दादा बोलणार आहेत, त्यावेळी तुम्हाला सगळ्यांना माझं सांगणं आहे की जो माणूस बोलतो, जो माणूस करतो आणि करतो म्हणूनच त्या माणसासाठी त्यांनी इथं पहिला जुन्नर तालुका निवडला, आपल्याला त्यांनी सांगितलं आणि आपल्याकडून ते इथून विघ्नहर्त्याचं दर्शन घेऊन जात आहेत. त्यांचं काम कार्य इतकं वाढलं पाहिजे की ह्या चारही तालुक्यामध्ये भाजप सोडून काही दिसलं नाही पाहिजे जे आपल्या शिरूर मतदारसंघात येतात. सगळ्यांनी एकदा जोरात टाळ्या वाजवा. ह्या टाळ्या अशा वाजल्या पाहिजेत की भारतीय जनता पार्टीचा आवाज वरपर्यंत जाण्यासाठी आपण सगळेजण कटिबद्ध आहोत, अशा पद्धतीने वाजवा. आणि येणाऱ्या निवडणुकांमध्ये आपल्याला यश मिळवायचं आहे. 2 वेळा आपण या महाराष्ट्रामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये डॉक्टर साहेब कोणाची माय नाही आली, एकाही नेत्याने कुठली पंचायत समिती नाही आणली, नगरपालिका नाही आणली, पण आम्ही 2 वेळा या जुन्नर तालुक्यामध्ये पंचायत समिती पण आणली, नगरपालिका पण आणली. या ठिकाणी जिल्हा परिषदेचे 4-4 5-5 सदस्य झालेले आहेत. असा हा तालुका आहे. फक्त लोकांमध्ये जे आतापर्यंत होतं की भाजप नक्की ग्रामीण भागात फुलेल का, हे कमळ फुलेल का, पण आता लोकांना कळून चुकलंय की कमळाशिवाय पर्याय नाही आणि म्हणून ही संधी तुमच्यासाठी आली आहे, ती सुवर्ण संधी आहे. एवढ्या वर्ष भगवान शेठ म्हणले, एवढ्या वर्ष आम्ही केलं. ज्या वेळेला मला आजही दुःख होत आहे की गिरीश बापटांनी पालकमंत्री असताना धो धो पैसा या तालुक्यात दिला, पण त्या माणसाचा एक बोर्ड लावायची हिंमत इथल्या कुठल्या कार्यकर्त्यामध्ये बीजेपीच्या झाली नाही, कारण कायम त्याचं श्रेय समोरच्याने घेतलं. त्यावेळेला शरदच होता. म्हणजे इतकं आपल्याकडे येऊन आपल्याशी गोड गोड बोलून त्याने आपल्याच आणि त्याच नेत्याचं सभागृहात सुद्धा त्याने पाणीपत केलं. म्हणजे अशा लोकांना कुठेतरी ठेचलं पाहिजे, कारण आपण आपलं काम वाजून घेतलं पाहिजे. तुम्ही बघितलं आपल्याला शेवटी पत्रिका, मी सांगितलं रवींद्र चव्हाणांना, मीटिंग झाली त्या दिवशी की असं असं झालं, 10 कोटीचं काम आहे आणि ते चंद्रकांत दादा पाटील यांनी दिलेलं आहे आणि ते खऱ्या अर्थाने त्या गावाच्या सरपंच ताईसुद्धा माझ्यासोबत त्या ठिकाणी त्या साईटवर आल्या आणि त्यांनी सांगितलं आम्हाला सुद्धा यांनी विश्वासात घेतलं नाही. मी सुद्धा सांगितलं की जर पालकमंत्री संध्याकाळी करणार आहे तर मी सकाळी त्याचं उद्घाटन करेन, कारण माझ्या नेत्याने मला सरळ आदेश दिला होता की तुम्ही करा ना, तुम्हाला कोणी अडवलं, तुम्ही आधी करा, आम्हाला फक्त आदेश द्या, आम्ही कोणालाही भिडू, पण आदेश देण्याचं काम वरच्या नेत्यांकडनं तुम्ही केलं पाहिजे, कारण तिथपर्यंत पोहोचायचंय. आता सुद्धा 25 कोटीचं काम, कोल्हेमळ्याची शेवटची मीटिंग, 40 वर्ष प्रश्न सुटला नाही तो कोल्हेमळ्याच्या रस्त्याचं ॲक्विजिशन झालं नाही, पण दादाने मला जेव्हा पालकमंत्री असताना चंद्रकांत दादांनी 25 कोटी रुपये तिथे टाकले, त्यांना तिथे उतरवलं. आपल्या देशाचे जेव्हा मंत्री यायचे तेव्हा प्रल्हाद सिंग पटेल असतील, आपल्या त्या ताई असतील, रेणू, त्यांनी सुद्धा त्याच्यावर भाष्य केलं. त्याचा इतका राग आला खासदारांना, कारण त्यांच्याच तिथला रस्ता, त्याच मळ्यातला रस्ता, परंतु आपण त्याच्यावर तिथे दादांना थांबवून दाखवलं. दादांनी 25 कोटी रुपये टाकले, परंतु त्याचं ॲक्विजिशन प्रोसेस आत्ता बावनकुळे साहेबांना जेव्हा मी ते पहिल्यांदा मिटिंग त्यांनी पुण्यात घेतली, दादांना म्हटलं बावनकुळे साहेबांना की आपल्याला हे काम पैसे टाकले, पण या ठिकाणी याच्या मिटिंगा होऊन त्याचं खऱ्या अर्थाने लोकांना पैसे मिळाले पाहिजे. आणि म्हणून त्या ठिकाणी दादांनी लगेच बावनकुळे साहेबांनी सांगितलं डुडीला की हे काम झालं पाहिजे, जे 100 कामं पहिली दिली आहेत करायला, तुम्हाला टार्गेट दिलं आहे, तर म्हणून आता पुढच्या आठवड्यात त्या कामाचं सुद्धा असंच करणार हे लोक. परंतु आपल्यामध्ये ती प्रवृत्ती आहे की जे माझं आहे त्यालाच माझं म्हणायचं, दुसऱ्याला माझं म्हणायचं नाही. यांची प्रवृत्ती आहे का दुसऱ्याचंही माझं आणि माझंही माझंच. ह्या प्रवृत्तीला कुठेतरी आपण धडा शिकवला पाहिजे. आपण करतोच आहे, परतही करणार आहोत, परंतु येणाऱ्या काळामध्ये कोणाला माफी नाही. जरी आमच्याबरोबर आहात, संघटनेमध्ये आहात तर प्रेमाने राहा. जशी त्या दिवशी पत्रिका बदलावी लागली त्यांना, त्यांना कळलं, कारण लगेच दादा माझी बाईट गेली आणि दुसऱ्या मिनिटाला सुरुवात झाली सगळ्या मोबाईलवर लोकांच्या कमेंट पडल्या डॉक्टर साहेब की दुसरा काय दुसरा पार्ट अजित पवारचा आता पाहायला मिळणार, आशाताई करणार काय. म्हणजे इतक्या पद्धतीने एवढा मोठा चपराक आपण त्या ठिकाणी दिला का, तर कार्यकर्त्यांच्या मनामध्ये वाटलं पाहिजे, कार्यकर्ता सुद्धा चांगल्या पद्धतीने घडला पाहिजे, नेता त्याला बनायचा आहे आणि त्याला नेता बनवायची मशीन म्हणजेच खऱ्या अर्थाने हा स्टेज आहे. इथून जे जातं, इथून जे तुम्हाला ताकद मिळते त्या ताकदीच्या जोरावरच करू शकतो. म्हणून वरून जर ताकद मिळाली तर या स्टेजची ताकद तुम्हाला आणि आमच्या सर्वांची ताकद वर आहे, ती ताकद इथपर्यंत पोहोचवा एवढंच दादांना सांगते. तुम्हाला रिझल्ट आम्ही पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, या ठिकाणी जिल्हा परिषद असेल, दिल्याशिवाय कमी या ठिकाणी कोणी कमी पडणार नाही. पण चारी मंडल अध्यक्षांना सांगते, पहिली संधी आली आपल्या ते ओतूर पट्ट्यामध्ये भगवान शेठला बरोबर घेऊन, त्या ठिकाणी दत्ताभाऊला बरोबर घेऊन काम करा. तो तुळे सुद्धा चांगला काम करणारा मुलगा आहे. त्या ठिकाणी अमोल भाऊला सांगते की वैशाली असेल, इकडे भुजबळ असेल किंवा पिंपळवंडीमध्ये नितीन असेल, तुमच्या गटामध्ये दोन दोन गट तुमच्याकडे आहे, तिकडे बसलाय टट्टू किरण त्या पट्ट्यामध्ये त्यांना घेऊन त्या त्या ठिकाणच्या लोकांना बरोबर घेऊन मोहन भाऊ आहे, या सगळ्यांना बरोबर घेऊन त्या ठिकाणी आज आपल्याकडे उमेदवार आहे जो उभा राहू शकतो आणि निवडून येऊ शकतो. आणि म्हणून राजुरीमध्ये सुद्धा आपल्याकडे जे जिल्हा आपलं ग्रामपंचायत सदस्य म्हणून रवी भाऊ, गौरव हे सुद्धा तेवढ्या ताकदीचे आहेत. आणि म्हणून आपण या निवडणुका लढताना विचारपूर्वक लढणार आहोत आणि पक्ष पाहिजे तेवढी ताकद आपल्याला देणार आहे असं तिथे म्हणतायत. ती ताकद आणण्याचं काम जिल्हा अध्यक्षाचं आहे की आम्ही फोन केला तर त्यांनी तातडीने तो फोन तेवढ्याच काळजीने पुढे पोचवला तर मला वाटतं कुठेही आपण कमी पडणार नाही. शिरूर तुम्ही जिंका, जुन्नर आम्ही जिंकू आणि एका वेळेला त्या ठिकाणी आंबेगावमध्ये जाणार आहेत तारासिंगजी. आता तुम्ही याला तुम्हाला सुद्धा तिथे नगरपालिका आहे, तुम्ही सुद्धा ती ताकद दाखवा प्रत्येकाने. आणि खेडला तर नक्कीच शरद भाऊ ताकद दाखवेल अशी मला पूर्ण खात्री आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी घडल्या तर कसं आहे, भोसरी आणि भोसरीचा काही प्रश्न नाही, महेश दादा तेवढा आहे त्या ताकदीचा, पण इकडे तुम्हाला आम्हाला ताकद द्यावी लागेल, जुन्नरला जादाची ताकद द्यावी लागेल. जुन्नरमध्ये MIDC नाही एवढं फक्त लक्षात ठेवा. म्हणून इथे कुठूनही येणार नाहीये, तुम्हालाच आम्हाला सगळी मदत करावी लागेल, ती तुम्ही कराल, तुम्ही तेवढ्या ताकदीचे आहात आणि तुम्ही कराल म्हणजे करून घ्याल, पक्षाकडनं करून घ्याल. ज्यांच्यामध्ये लढून जिंकून येण्याची शक्ती आहे त्यांनी आजपासून कामाला लागा. आम्हाला स्पर्धा दिसली पाहिजे. आम्ही सांगतो जिथे स्पर्धा दिसेल, नगरपालिकेच्या बाबतीत असेल, जिल्हा परिषदेच्या असेल, पंचायत समितीच्या असेल, जिथे जिथे जो माणूस जेवढा ताकदीचा दिसेल आणि तो निवडून येण्याच्या ताकदीचा असेल तर त्याच्या पाठीशी खंबीरपणाने उभं राहायचं काम आशाताई, नाना, गांगडे आम्ही सगळे करणार आहोत. तुम्ही फक्त लढायचं आम्ही सांगतोय, कुणाला लढ म्हटलं तर त्यांनी जरा देखील गप्प बसायचं नाही. आजपासून ठरवून घ्यायचं. आशाताई सुद्धा स्वतः 4 महिने आता तालुका सोडून बाहेर फक्त पक्षाचं काय आलं तरच जाणार आहे, नाहीतर रोज एक गाव आणि त्या गावातली बैठक याच्यासाठीच काम करणार आहे, एवढं लक्षात ठेवा. या ठिकाणी प्रत्येकाने त्या पद्धतीने वागलं, आपल्या गावातल्या ठाकरवाड्या असतील, आपल्या गावातल्या वेगळ्या वेगळ्या समाजामध्ये जाऊन बसलं पाहिजे, त्यांच्याशी चर्चा केल्या पाहिजेत, त्यांच्याशी आपली मैत्री जी आहे ती आणखीन दृढ केली पाहिजे. मैत्री आहे पण ती लांबून आहे, ती जवळून केली पाहिजे ती करणे. आणि कार्यकर्त्यांचे सुद्धा हेच मत आहे, कार्यकर्त्यांनी या सूचना केलेल्या आहेत की आपल्याला हे करावं लागेल. काय होतं की ते गेले की तेवढी ताकद मिळत नाही, पण जर समजा नाना गेले, गांधे गेले, मी गेले किंवा रमेश शेठ सुद्धा बोलवतात, अशा वेळेला नेत्याला बोलवलं तर नेता आला तर जसं मागणी आहे की एक महिन्यातून एक तरी कोणीतरी नेता यावा, नाही तर जिल्हा अध्यक्षांनी स्वतः येऊन एकेका वेळी आम्हाला महिन्यातला एक दिवस द्यावा आणि प्रत्येक वेगळ्या वेगळ्या विभागात, प्रत्येक गटामध्ये, कारण 7 गट होणार आहेत की 9 गट होणार आहे मला माहीत नाही, अजून ते तळ्यात मळ्यात आहे, परंतु ते डिक्लेअर झालं की आपण सगळेजण जोराने कामाला लागणार आहात. पण ते आजपासून बाहेर पडलात की गळ्यात जी फीत आहे ही भारतीय जनता पार्टीची आपली ताकद आहे, ही ताकद घेऊन आता दादा बोलतील, दादांचं आपल्याला मनोगत ऐकायचं आहे. जादाचा वेळ आम्ही सगळ्यांनी घेतला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करते, परंतु माझ्या महिला देखील तितक्या ताकदीच्या आहेत आणि महिला ताकदीच्या असून त्या देखील आपला वेळ देत आहेत आणि येणाऱ्या पिढीला आपल्याला चांगल्या पद्धतीने घडवायचं आहे एवढी सूचना करत असताना आपल्याला बघून ते घडतायत आणि त्याचा आनंद घ्यायचा असेल तर गावागावामध्ये आपली ताकद आपण प्रत्येकाने दाखवा, कोणी आता स्वस्थ बसू नका, एवढं सांगते आणि या ठिकाणी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्री.